हाय हॅलो नमस्कार, तर मी ज्योती, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर बघा, तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे. तर आम्ही आज बनवणार आहेत गाजरचा हलवा.
त्यात मीठ पण पाहिजे की लिंबू पाहिजे.
तर बघा हे गाजर आहेत, तर ह्याचा हलवा आता करणार आहेत आम्ही. तर खूप छान असा हलवा होणार आहे. तर बघा कंटिन्यू कसं बनवणार आहे. तर हां हां याच्यामधून तर आता याची प्रोसेस करतो सुरू.
हा, आम्ही तर हयातून बनवणार आहोत.
तर बघा हलवा बनवण्यासाठी किती आहेत, किती जण आहेत करायला बिना कामाचे.
तीन तीन
चला मग आता स्टार्ट करू, मग कसा आमचा हलवा होणार आहे. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. सो चला तर बघा बनवायला.
तुम्हाला रेसिपी
हा आता छान रेसिपी बनणार आहे, है ना?
बघा मग खाल्ल्याच्या नंतर चांगलं वाटत आहे, चांगलं वाटत आहे, चांगलं.
तुला आवडतो का?
आवडत नाही, नाही आवडत.
तुला आवडतो हलवा? तर हे बघ माझ्याकडे काय आहे. ओ बघा माझ्याकडे लाल चंदन आलंय. ओ मला विकायचं लाल चंदन, घ्यायचं का तुम्हाला? तुम्ही त्यांनीच आणून टाकलं आणि त्यांनाच विकायला लागले डबल.
आता खाली वर, खाली
तर बघा झाले आता खिसून, तर हे असं आलंय कलर. गाजर खूप छान होते कलरचे, रेड कलर कलरचे. तर खूप तर चला आता पुढची प्रोसेस.
तर तुम्हाला स्वयंपाक तर तुम्हाला स्वयंपाक करून
तर बघा इथे खिसून झाले आणि इकडे घेतले मी काजू बदाम, इकडे इलायची आणि इकडे पिस्ते. तर पिस्ते दोन तीनच राहिले होते, तर म्हणलं टाकावा ते पण. आणि याच्यामध्ये आहे तूप आहे याच्यामध्ये, आणि इकडं दूध घेतले. सो चला आता करायला प्रोसेस सुरू करू. तर याच्यामध्ये घालते तूप. तर याच्यामध्ये तूप टाकते. तर बघा आता तूप झाले गरम, तर त्याच्यामध्ये टाकते गाजर. नीट नीट पकायचं.
तर बघा आता ह्याला थोडं मॅश करते, तर थोडा बारीक बारीक व्हायला लागलाय. तर तूप घातले ह्याच्यामध्ये थोडंसंच, मग शेवटला घालायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. तर बघा, तर इकडं बदाम पिस्ता ठेव ठेवलाय, तर इकडे इला इलायची आणि इकडे साखर. तर बघा हे असं झालंय, बारीक झालंय मस्त छान. तर याच्यामध्ये टाकते आता थोडीशी साखर, मी अंदाजेपैकीच टाकली साखर, मग नंतर थोडं आता साखर थोडीशी बारीक होऊ द्यायची, थोडं कमी गॅसवर शिजवू थोडं. तर बघा साखर टाकली ते असं झाले मस्त आता. तर आता याच्यामध्ये टाकते इलायची. तर याच्यामध्ये इलायची टाकली, आता दूध पण टाकते लगेच. तर दूध थोडंसं टाकते, नंतर मग फुल टाकते. तर बघा इलायची हे टाकली, आता याच्यामध्ये टाकते थोडेसे काजू बदाम. थोडेसे टाकते काजू बदाम म्हणजे शिजवायला, अर्धे टाकते, अर्धे ठेवले नंतर वरून टाकायला. तर बघा हे असं छान आता मस्त. आता आता दूध सगळंच टाकते आणि थोडी साखर टाकते, कारण दुधाने सगळं साखर विरघळून जाते, एवढी गोड होत नाही. दूध दूध टाकल्याच्या नंतर थोडी साखर टाकायची आणि ह्याला मग झाकून ठेवते. ह्याला थोडंसं हलवायचं.
तर बघा हे असं झालंय. तर ह्याला आता दूध वगैरे साखर टाकून ठेवली. आता ह्याला थोडं शिजू देते झाकून, नंतर बघू. तर बघा आता पंधरा वीस मिनिट झाले, तर कसा झालाय. हम्म, तर बघा तूप थोडंसं टाकलं होतं, तर आता तूप टाकायले. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, जास्त तुपाने छान होतो, शक्यतो तूप जास्त टाकायचं. तर हे तूप आहे, गाईचं तूप आहे, बघा किती छान तूप आहे. तर हे मला मम्मीने दिलंय, तर मम्मी देत असते मला तूप. तर भरपूर तूप झाले आता, एकदम मस्त वास यायला आहे ना ग.
हो, मला तोंडामध्ये पाणी सुटलं.
थोडंसं साखरेने पाणी आहे ह्याच्यामध्ये, तर थोडंसं आता अजून थोडंसं ठेवत झाकून पंधरा वीस मिनिटं. तर बघा आता कसं झालाय, वा. तर बघा गरमागरम झालाय हलवा तयार. तर बघू शकता. तर बघा गरमागरम हलवा ह्यांना देते. बघा आला हलवा, बघा खाऊन बघा किती छान दिसायला. कसं आहे
चांगला चांगला छान आहे.
चांगलं नाही खाणे.
हं. बघ खाऊन बघ, लय छान आहे.
ए लाडू खा ना, लाडूला तर आवडतच नाही.
हे सोपं माय खाऊन बघ.
ए दीदी खाऊन बघ ना.
छान आहे का? नुसतं तरी खाऊन मग छान म्हण.
<laughs> बळच हो म्हणायचं, करा एन्जॉय. <laughs>
हम्म.
तर बघा हलवा छान झालाय, मस्त झालाय हलवा.